राम राम मंडळी, सर्व आजी आजोबा क्लबच्या सदस्यांना सादर प्रणाम. वर्षाअखेरी साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये प्रत्येक घरात एक चर्चा सुरू होते. आठवण केली जाते, बाजारात जाशील तेव्हा एक कॅलेंडर आण बरं का, पंचांग आणायला विसरू नको, नाही तर ऐन वेळेला पाडव्याच्या दिवशी आपली गडबड होईल. कॅलेंडर ही जी वस्तू आहे ती मला वाटतं आपल्या पिढीबरोबरच संपणारी आहे. भिंतीवरी कालनिर्णय असावे, भिंतीवरी कालनिर्णय असावे, पण कशासाठी आणि कोणासाठी असा आता सगळ्यांना प्रश्न पडतो. घरातले लोक विचारतात, तुम्हाला काय करायचं जातं ते कॅलेंडरमध्ये बघून? रोजचा दिवस सारखा, रोजच रविवार, रोजच सोमवार, काय करणार आहात तुम्ही? ना आता ऑफिसला जायचं आहे, ना सुट्ट्या बघायच्या आहेत, ना काय करायचं आहे. पण तरीसुद्धा हे कॅलेंडर जे आहे ते आपल्याला किती महत्त्वाचं होतं आणि किती महत्त्वाचं आहे. काय नाही त्या कॅलेंडरमध्ये? राशी भविष्य मिळत आहे, दिनदर्शिका आता आहेच आहे, चांगला दिवस, वाईट दिवस, राहूकाल, प्रत्येक गोष्टीची त्याच्यामध्ये बारीक सारीक नोंद असते. एखाद्या गृहिणीला एखादा पदार्थ बनवायचा आहे तर त्याच्यामध्ये एखादा खाद्यपदार्थ पण मिळतं. स्वास्थ्यविषयक अनेक टिपा त्याच्यामध्ये आपल्याला मिळतात. त्याशिवाय कॅलेंडरची एक बाजू अशी असते की ती गृहिणी तिथं पेन लटकवून ठेवते. प्रत्येकीने हे केलेले आहे. त्याच्यावरती आपण काय लिहितो? 3 तारीख गॅस संपला, 10 तारीख गॅस आला, धोबी 10 कपडे दिले, 10 कपडे आले, पैसे दिले, आज राणी आली नाही, 10 दिवस तिची सुट्टी आहे. त्याबदली दुसरी वीरांगना आमची तयार आहे, लक्ष्मी. लक्ष्मीला 10 दिवस पगार द्यायचा आहे. लगेच कोणीतरी विचारतं, अगं आजी तू हे सगळं कशासाठी लिहून ठेवतेस? अरे बाळांनो, मी जर समोर नसले तर तुझ्या आईला जर कुणाला पगार द्यायचा असेल तर इथे दिसेल, ड्रायव्हरला पगार दिला, लक्ष्मीला पगार दिला. आणि या सगळ्या बारीक सारीक नोंदी प्रत्येक पानागणिक आपल्याला मिळतात. तर किती सुंदर उपयोग होता ह्याचा. कॅलेंडर हे जेव्हा सुरुवात झाली 1973मध्ये, कालनिर्णय या कॅलेंडरची सुरुवात झाली जयंत साळगावकर यांनी केलेली. त्यावेळेला एक हस्तलिखित पंचांग म्हणून होतं. तर आज त्या कॅलेंडरचं रूपांतर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने झालेलं आहे. महालक्ष्मी दिनदर्शिका, दाते पंचांग, छोटं पंचांग, पॉकेट कॅलेंडर आणि आपल्यासाठी कायम असणारं ते एक स्वयंपाकघरात छोटं कॅलेंडर.
मोठं कॅलेंडर तेही आपल्या खोलीत, बैठकीतला डेकॉर जाऊ द्यायचा नाही, सक्त ताकीद असते. हे सगळं खरं आहे, पण आपण कॅलेंडर वापरतो आणि वापरत जाणार, कारण एक पान संपलं की दुसरा महिना आला, जानेवारी संपला, फेब्रुवारी संपला, प्रत्येक महिन्याचं जे गणित आहे ते आपण त्याच्यामधनंच बघतो. तुम्ही म्हणाल आता मे महिना चालू आहे, मग हे कॅलेंडरचा विषय मी का घेऊन बसले, कशासाठी हे पलाळा लावलं आहे? तर सहज चतुर्थी केव्हा म्हणून मी बघत होते, तेव्हा लक्षात आलं की मे महिना कितीतरी घटना आहे त्याच्यामध्ये, 1 तारखेपासून 31 तारखेपर्यंत. एक 2-4 गोष्टींचा मी उल्लेख करते. 1 मे महाराष्ट्र दिन, 2 मे आदिशंकराचार्यांची जयंती, त्यानंतर सुरुवात होते नरसिंह जयंती, बुद्ध पौर्णिमा येते, त्यामध्ये येतो जागतिक रेड क्रॉस दिन, परिचारिका दिवस, राजीव गांधी यांचा स्मृती दिवस आणि दहशतवाद विरोधी दिन. आता आपण अगदी ताजे ताजे त्यातून जातो आहोत, ऑपरेशन सिंदूर. त्यानंतर येतो आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती, महाराणा प्रताप जयंती, गोवा राज्य दिन आणि अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी. तर या कॅलेंडरमधनं या छोट्या छोट्या बाबी आपण बघत आलो. कुणाची पुण्यतिथी, कुणा संतांची जयंती आहे, कुठला स्थापना दिवस आहे, कुठला स्मृती दिवस आहे, पण प्रत्येक दिवसाच्या मागे काही ना काहीतरी घटना घडली होती. कामगार दिवस असाच नाही आला, 1 मे महाराष्ट्र दिन असाच नाही आला. आणि जी जी व्यक्ती ह्याच्यामध्ये आपण बघतो आहोत, रेड क्रॉस दिन असू दे किंवा परिचारिका दिवस असू दे, या प्रत्येक दिवसासाठी कुठे ना कुठेतरी झगडावं लागलं आहे, त्याचं अस्तित्व निर्माण करावं लागलं आहे. याच्याशिवाय आपल्या कानावर अनेक दिवसांची यादी येत असते. कधी मदर्स डे येतो, कधी फादर्स डे येतो, कधी किडनीचा दिवसही येतो, कधी डायबिटीसचा पण दिवस येतो, कॅन्सरचा पण दिवस येतो, म्हणजे आपल्या शरीराचे अवयवाचे पण दिवस आणतात. त्याशिवाय पूर्ण शरीरासाठी मेडिटेशन दिवस आला आणि आता पुढच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय योग दिवस येतो आहे. पण ह्या प्रत्येक व्यक्तीशी जो एक संबंध आहे तो एका समाजाशी आहे. ती परिचारिका आहे किंवा शंकर महाराज आहेत किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर आहेत, त्या प्रत्येकांच्या पाठीमागे एक कुटुंब होतं. कुठल्या तरी कुटुंबाचे किंवा या समाजाचे आपण घटक आहोत. तर त्या कुटुंबाचा दिवससुद्धा या महिन्यात आहे.
तर तो कुटुंब दिवस, कुटुंब व्यवस्था ही किती महत्त्वाची हे आपण जाणतो, पण पुढच्या पिढीला हा दिवस कळायला हवा किंवा त्याचं महत्त्व कळायला हवं म्हणून आंतरराष्ट्रीय हा कुटुंब दिवस किंवा इंटरनॅशनल फॅमिली डे म्हणून सेलिब्रेशन याची सुरुवात झाली. आणि त्या दिवशी आपण असं बघतो की आपण हा कुटुंब व्यवस्था आपण अनुभवली, आपण मोठ्या कुटुंबात राहिलेलो, आत्या, मामा, काका, मावशी, चुलत भावंडं, सगळी भावंडं आपण अजूनही एकमेकांशी कनेक्टेड आहोत. पण ही कुटुंब व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी आपली पिढी आणि हे जे सगळं ज्ञान आहे या कुटुंबातनं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कुठेतरी आध्यात्मिक ज्ञान मिळतं आहे, कुठे सामाजिक व्यवस्थेसंबंधी ज्ञान आपण देतो आहोत, तर कुठे आपल्याला एक नागरिक होण्यासाठी ज्या पद्धतीने स्वातंत्र्यवीर सावरकर झाले त्या पद्धतीचा नागरिक म्हणजे एका कुटुंबातनं बाहेर येऊन त्यांनी ज्याप्रमाणे देशाला आपलं सबंध जीवन अर्पण केलं, तशी तशी कुटुंब व्यवस्था, तशी व्यक्ती किंवा तसा नागरिक तयार व्हावा यासाठी एक सशक्त कुटुंब व्यवस्था जरुरी आहे. आणि तो जो दिवस आहे तो पण या मे महिन्यात आला, म्हणून मला असं वाटलं की हा मे महिन्यातला हा दिवस आपल्या या सुंदरशा कुटुंबाबरोबर, जिथे कुठं रक्ताचं नातं नाही परंतु आपण एकमेकाशी कनेक्टेड आहोत, आजी आजोबा या एका नाजूक बंधनाबंधन. तर आजच्या कुटुंब दिवसासंबंधी किंवा या आजच्या दिवशी तर अतिशय उत्कृष्ट जे कपल इथं बसलेलं आहे, ज्यांनी 50 वर्ष 50वा त्यांचा लग्नाचा वाढदिवस काल साजरा केला. आपलंच कुटुंब नव्हे तर बाहेरच्या कुटुंबांना, समाजातल्या प्रत्येक कुटुंबाला सहाय्य करणाऱ्या अशा विद्याताई आणि त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे असलेले शैलेंद्र, हे दोघे या ठिकाणी आज या कुटुंब दिवसासाठी मला अतिशय योग्य वाटतात. तर आमच्यातर्फे अत्यंत शुभेच्छा आणि एक छोटासा आम्ही त्यांचा सत्कार करू इच्छितो. आपल्यातर्फे आमच्या प्रेमाच्या भावना म्हणून तुम्ही स्वीकार करा.
रडवलं
नाही. त्या पण येतात.
श्रद्धाताई येतात.
श्रद्धाताई
श्रद्धाताई येतात. हा चान्स घेते मी, हा एक चान्स घेते. हल्ली आपला फोटो काढायचा राहतो दर महिन्याला, रेकॉर्डिंग सुरू झाल्यापासून. हां.
तिकडं जरा तिकडं. बापरे, काय काय घेऊन आले. जोरात तयारी आहे की. हो. जा.
आयुष्यासाठी.
या ना एक रोज. चार पाच जण या.
नाही मोठे नाही, वर्ष जास्त झाली. बरोबर. खूप आभार नाही म्हणू शकत, ऋणी म्हणू शकते, कारण की आम्ही पाहुणे म्हणून येतो बंगलोरला मुलाकडे आणि आम्ही छत्तीसगडला असतो, बिलासपूरला. आम्ही कधी तिथे असतो, कधी तिथे असतो. तो जोग साहेबांनी आम्हाला इथे मेंबर केलं, महाराष्ट्र मंडळात मुलाला मेंबर केलं. स्मिताताईंशी ओळख झाली पहिली आणि मग आम्ही आपल्या सगळ्यांशी जुळत गेलो. तर खरं म्हणजे कुटुंब आपलं एक सामाजिक असतंच. मला जसं हवं तसं सगळं वातावरण मिळालं आणि मला काय जे येतं तोडकं मोडकं घर सांभाळून, कारण मी 18 वर्षात लग्न झालं, आम्ही दोघंही लहान होतो. लग्न मला काहीच कळत नव्हतं.
लहानपणी आम्ही लहान होतो.
आणि कुटुंबात 15 माणसं होती तेव्हा आणि देऊळ आहे आमच्याकडे विठ्ठल मंदिर. मी बरेचदा निमंत्रण दिलं आहे विठ्ठल रुक्माबाईचं आणि पंढरपूरला वेगळे वेगळे आहेत, पण आमच्या घरी एकत्र मूर्ती आहे आणि अतिशय अप्रतिम मूर्ती आहे. आणि माझे मिस्टर धार्मिक आहेत, घरही पूर्ण धार्मिक होतं, तर मी निभावले गेले. आणि खूप लहान लहान म्हणजे 5 वर्षाची नणंद होती, मला आधीच काही कळत नव्हतं आणि ती रोज आमच्या याच्यावर येऊन झोपायची पलंगावर, मी इथे झोपली पाहिजे म्हणून. मला इतका आनंद व्हायचा.